नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता आपण कामशेत पोलीस ठाण्यामध्ये आहोत. ह्या ठिकाणी जर पाहिलं तर या ठिकाणी ज्वलनशील द्रव्याचा अवैधरित्या खोलीमध्ये साठा केलेला होता आणि त्याची या ठिकाणी कारवाई करण्यात आलेली आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर माझ्या मागे तुम्ही पाहिलं तर काही बॅरल आहेत ह्या ठिकाणी आणि ह्या ठिकाणी अशा पद्धतीने काही जे पेट्रोल आहे ते पेट्रोल ह्यामध्ये साठवलेलं आहे. काही पेट्रोल आपण त्या ठिकाणी पाहाल तर गाडीमध्ये पेट्रोल काही आहे असे या ठिकाणी दिसतंय. खरं तर या ठिकाणी माहिती अशी आहे की 30 जानेवारी रोजी रात्री 8:30, 8:20ला IPS Kartik साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पुरवठा अधिकारी ह्यांनी हा छापा टाकलेला आहे आणि जवळजवळ 80,300 रुपयाचा हा मुद्देमाल या ठिकाणी जप्त करण्यात आलेला आहे. खरं तर आता हा जो साठा आहे, हा साठा आता गाडीमध्ये भरण्यात आलेला आहे आणि ह्यासाठी आता जे ज्यांच्याकडे हा साठा सापडला त्यांच्यावरती पुढील कारवाई होणार आहे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. नक्की काय कारवाई होते पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल, कामशेत.